पूर्ण आलूच भाजी रात्रीच खाल्ली.
मग नुसतं पोळ्या टाकू का?
नुसते पोळ्या कर. मम्मी पण सांगितलं असं ना मम्मीने. नाच नाच.
आम्हाला येत नाही ना रे.
जरी तर असं दाखवतात. बापरे बाप.
आम्ही म्हटलो का आम्हाला बस येतं.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज विषय काय माहिती का, तो हेच सांगा काय काय लय सर्दी झालेली आहे बाळाला. हा, तर मी आत्ताच आलोय जालनावरून आणि भयंकर पाऊस असा इकडे झालेला आहे. पण फोर व्हीलर असल्यामुळे सेफ होती आणि नवीन फोर व्हीलरचं आज मी उद्घाटन केलेलं आहे. म्हणजे तिच्यामध्ये तुम्हाला सांगतो, आपलं आता उद्या गौरी बसायच्यात ना, तर गौरीसाठी लागणारं काहीच नव्हतं आपल्याकडं. फक्त आपल्याकडे जे आहे ते मुकुटे होते आणि साधं डेकोरेशन असायचं दरवर्षी तरी एक दोऱ्या बांधलेल्या असायच्या वरतून आणि त्याच्यावरनं पडदे टाकायचे. पडदे म्हणजे ते काय पडदे पण नाही, साड्या, तसं करून ते मॅनेज करायचो. पण आज गेलोच होतो जालन्याला, तर काय केलं मी, तर हे घेतलंय बघा. हे बघून तुमच्या लक्षात आलंच असेल काय आहे तर. तर हे आहे मकर आणि खूप छान असं हे मकर आहे. मला आवडलंय बघताच, म्हणजे असं घ्यायचं म्हणून गेलो नव्हतो मी, पण मला ते बघितलं की मला आवडलं, म्हटलं हे घेतलंच पाहिजे. कारण की उद्या आता दोऱ्या ते बांधून मला पण जरा टेन्शनच आलेलं होतं की कसं डेकोरेशन करायचं काय, जरा नियोजन लागत नव्हतं. ते एकदम परफेक्ट. आणि मला तरी वाटतं आपल्या घराची जी हाईट आहे ना, या हाईटच्या हिशोबाने हे मखर आपल्याला एकदम परफेक्ट असं काम करणार आहे. आता राहिलेले बाकी आपल्याकडे जे आहे पडदे पण आले याच्यासोबत. तर राहिलेले आता विषय लाईटिंगचा, लाईटिंग राहिलेलं तर त्या लाईटिंग पण बघून घेतो आता, कारण की गावात पण भेटतात आणि भैया म्हणे मी घेऊन येतो. काय म्हणणं आहे तुझं? बरं लागलं का बघा. जेवण केलं तू? जेवण केलं? सर्दीना भयंकर असा परेशान झालेला आहे ओम तर, है ना? परेशान झाला ना तू? आता मी आलो तर भयंकर म्हणजे असा परेशान तर झालेला होता, पण माझ्या अंगावून काही उतरतच नव्हता. मला म्हणे पहिले चक्कर मार, आणि पाऊस येत होता तर त्याला जेव्हा पावसातनं फिरून आणलं का तर हसत होता. आणि आत आणल्यावर परत जेवताना पण पूर्ण जेवण होईपर्यंत मांडीवर बसून राहिला, व्यवस्थित जेवण पण करू देत नव्हता, है ना? काय करत होता तू? आ कुठं पळतो तू? हाय इथं मी. आ नाटक करतो. आ बघा किती गोड असं हसतंय. सर्दीनं खरंच खूप भयंकर आता सध्या साथ चालू आहे, ताप आणि सर्दीची. तर त्यासाठी विशेष करून सगळ्यांनी आपल्या आपल्या बाळाची काळजी घ्या, कारण की याला जवळपास 8 ते 15 दिवस होत असेल, सर्दी काही बरी होत नाहीये. थोडं भयंकर असं हे सध्या साथ चालू आहे. तर चला आता बाकीचं जे आहे ना उद्या तुम्हाला मी दाखवतो काय काय डेकोरेशनसाठी अजून सामान बाकी आहे आणि काय काय आणायचं आहे ते सगळं काही तुम्हाला बघायला भेटेल. आणि हे मखर मी आणून चांगलं केलं की काय केलं ते सांग. आणि पडदा पण खूप छान आहे, तर तुम्ही हे उद्या बघा. चला भेटतो तुम्हाला आता उद्या. कसं ओम? उद्या बघा आमचा कसा डान्स चाललेला आहे मस्त पैकी. हे झपाट टायमाला चांगला डान्स, नाच नाच.
खराब झाला का?
तर चला आज परत एकदा तुम्हाला माझ्या मावशीची भेट करून देतो. आणि इथं ऋतुजा पण आलेली आहे, आता त्यांना महालक्ष्मी बसवायच्या, त्याच्यासाठी काही सामान घेतलेलं होतं मम्मीनं. ते सामान देखील बघा आम्ही आत्ता हे याच्यात आणलंय, गाडीवरतीच आणलंय एवढं मोठं सामान. ही एक बॅग आणली, ती एक आणली, हा ती एक काय हा भरायचं.
त्यांच्यात करायचं करायचं
ऋतुजा पण आले. किती दिवस सुट्टी आहे का तुला? 2 दिवस. आता बघा हा आता ऋतुजा पण मस्त आता तयारी करणार आहे, महालक्ष्मी बसवणार आहे, है ना.
स्वच्छ सामान. हा.
हे बघा हे त्यांचं घर आहे, इथं बसवणार ते महालक्ष्मी आहे ना. मस्त इकडं बॅकग्राऊंडला स्पेस आहे बघा. आम्हाला जायचं, तू काय करू राहिली?
थांब रे बाबा, जेवण करून जाय.
हा काय जेवण करून जाय काय नाही.
चल जा. जायचं मग त्याला गे उपास मग.
आता आम्हाला पण महालक्ष्मी बसवायच्यात ना.
मग बसव ना का होतं दोन सगळे कुठं बसायचे मला नाही बसायचे का?
मग मग तुला सांगितलं होतं ना काहीतरी चटणी गिटणी करून ठेवू.
अरे तर नाही मग भाजी पोळी आहे ना, गोबीची भाजी.
मग आता
हा गोबीची भाजी पोळ्या पण जशी काय बटाट्याची भाजी करते जसं पुऱ्या करते मम्मीला आवडते ना आत्ता होतं गॅसवर.
अरे पुरीन ती काल खाल्ली आम्ही, पुरीन आलूच भाजी रात्रीच खाल्ली,
थांब मग नुसतं पोळ्या टाकू का?
नुसते पोळ्या कर. मम्मी पण सांगितलं असं ना मम्मीने.
मम्मी सांगितलं मला म्हणले की काहीच नको करू, पण म्हणलं थांब आता.
हो का? हा
एक नाही ना रे एक तर
हे बघा आमच्या मावशीचं आमच्या किचन आहे, किचन
लसण वरती बांधायचं ना ग ते. अगं ते वर बांधलेलं चाललं का हो? जात नाही वरती, फ्रेश जात नाही त्याच्यामध्ये, बेजार होतो माणूस थोडं थोडं हा
कुठं? इथं का?
अशी ते फ्रेशच नाही.
ते सिमेंटाचं.
हे घरचा लसूण आहे.
हा आपल्याला द्यायला होता.
बापरे बा,
तिकडं वा, तुम्हाला ठसका लागला इथं.
तुला म्हणलं होतं आवरून ठेव, आम्हाला पटकन जायचंय.
हो चल.
जा ना माय, जम ना.
आबाळ पाऊस आला तर किती फजिती होईल आमची.
पैसा पाऊस नाही काही.
मग
तर मग हिला माहिती आहे तरी आपली फजिती नाही होणार. किती फजिती झाली आपली.
हो चल लवकर आवर आता, पटकन जेवण करतो आम्ही निघतो.
हा हा हा.
हा, किती फजिती झाली आमची.
चला मंडळी, तुम्हालाही भेटतो थोड्या वेळात आता.
रस्त्याने पाणी साचलेलं गड्ड्यानी, सामान मला असं
तुला म्हणलं होतं एवढं सामान न घेऊ, नाही म्हणे पाहिजे.
हात दुखू लागला माझा आता. मला घरी गेल्यावर काही काम होतं का नाही काय.
मावशी तुला काही घ्यायचं असेल ना तू इकडं घेत जाय बाबा, गाडीवर एवढं आणायला पुरत नाही, कारण रस्ता एवढा खराब आहे ना, गाडी हल्ली ना तर गोणी एकीकडे मम्मी एकीकडे जाईल बघ.
पैसे देऊन टाक.
50 किलोचं तर वजन झालं त्या गोणीचं.
इकडं बाय, सगळे असे वजन माझ्या जीवावर आणलं.
आणि मम्मी तुझं वाढली तुला वाढली.
मग मी आधीच म्हणलो होतं, कारण एक तर पुढं घेता येत नाही, पुढं घेतलं तर दिसत नाही, मला गाडी कशी चालवता येईल, आणि रस्ता एवढा नुसतं चिखल.
रस्ता नाही, पाणीच पाणी, गटरच गटर, असे खड्डे काही
मग
आता कारले, पत्ता गोबी आहे सगळे.
दिस कसं दिसन.
आता तिथं पण आम्ही काय गहू अशी विकत घेतो, तुला गहू लागत असेल तर विकत घेत जा इथं ना, आम्हाला सांगत जाय बाबा, पण गाडीवर नाही आणणार.
भाकरी करायचं.
हे बाई कावाचे हात चोळती
राशनचे असेल ना ते, का गावरान आणली?
हा, चांगले आणले आमचे.
काय.
काय तुला राशनचे आण म्हणलं होतं ना?
राशनचे नव्हते
राशनचे कोण आणतंय आता?
म्हणजे
आणली राशन?
राशन आणतो का मग वाटाय शिरायला.
आम्ही आणतो कधी आणत नाही, ते आणले तर विकून टाकतो, नाही त्या गाईला खाऊ घालतो.
आम्ही गायला कोणी वाढणार नाही.
मग
हम्म हम्म.
चला आता आम्ही भेटतो तुम्हाला थोड्या वेळात, जायचं आहे आम्हाला पण आवरून.
आता जेवण करायचे ना आपल्याला निघायचं. निघताना
आता लाईट बंद कर ना.
जमलं जमलं तुम्हाला.
लाईट नाही ते.
कोणतं लाईट आहे तुमच्या घरात?
बॅटरी असं काय होईल?
<laughs> आणि तुला अजून माहित नव्हतं काय?
असं किचन खालीच व्हायचंय का?
त्याला काही नसतं, त्याला काही नसतं.
हे सर्वसाधारण परिस्थितीमध्ये बघायला आमच्या सबस्क्रायबरला पण खूप आवडतं.
मावशी साधारणच आहे,
सगळेजण आपापल्या परिस्थितीनुसार राहते, असं थोडी.
असं थोडी आहे.
मग
ए समर्थ कुठे?
चल हे बघा, यायला सगळं आयतं आणून दिलं ना तरी यायला टाकता येत नाही. कोण पळून चालले आता? हा हे बघा आणून दिलंय सगळं आयतं, फक्त याच्या आता हे उभं पण करून दिलं मी, याच्यावरून टाकायचंय पडदा, यायला कोणालाच जमाईन झालं. काय आहे? हा
काय बाबा ते आता मी बाहेर गावाला लावून आले ते हे पाहिजे
काही खरं नाही.
कसे मांडलेत.
हे बघा मस्त छान आहे आमच्या गौराई. झालं का तुमचं? चला लवकर. तू काय करायला इकडे? तुला पण हसायला येईल. हा काही खरं नाही, काही खरं नाही. कसं करावं सांगा बरं तुम्ही आता. हा एकट्या माणसानं काय काय करायचं सांग. नुसते हसायला लागले, काम करायचं सोडून. हे बा, हे इकडं बा. अरे काय झालं बाई? अरे लय अवघड आहे, लय अवघड आहे. ए पिल्या, पिल्या काय करायला तू? तुम्हाला ते लावता येत नाही?
नाही ना.
हा चल लावा लवकर. काय झालं बाई तुला? अरे अवघड आहे. चल जाऊ दे, यांना हसून घेऊ द्या. बघतो मी आता पडदा कसं टाकायचा. मी परफेक्ट एक एक मिनिटात टाकणार आहे पडदा. आता व्हिडिओ काढायला कोणी नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटतो आता.
ए बस रे इथं.
तिला काय करतो तू आता?
बशी.
बघा किती मिनिटं लागले, फक्त फक्त 2 मिनिट लागले असं. किती मिनिट?
2 मिनिटं.
कॅमेरावर बोट ठेवायची तू, व्हिडिओ काढायची.
आता इकडे बघ ना.
काय मम्मी काय कसं होईन बाबा, अवघड आहे.
याला दोघीलाच बसा बा मग तर एक.
आम्हाला येत नाही ना रे.
जरी तर असं दाखवतात, बापरे बाप.
आम्ही म्हटलो का आम्हाला बस येतं, जेने आणले त्यांनीच बसव ना ग.
काका द्यायली बाई काका.
हा
जाऊ दे, आपण दोघी जणी येड्या, पुढच्या वर्षी तिसरी नवीन हुशार आणू आपण बसवायला.
हो हो
आपल्यापेक्षा हुशार.
ती म्हणजे जा का बाजूला जा.
स्पेशल एकटी तिनंच बसून घेतलं पाहिजे महालक्ष्मी, आपण बस नाही.
होय ना, ती म्हणजे तुम्हाला म्हणजे जा का बाजूला बस.
हा मस्त आहे गे ना,
मस्त.
छान आहे.
चला काढा पैसे, पैसे काढा.
पैसे काल नव्हते दिले का?
कुठे दिले ते पैसे?
काल काल
कुठे दिले ते पैसे?
हा दिले नाही तर कसं आहे,
असं करू नका बाबा हे.
कसं त्याला बांधावं लागेल वहिनी.
असं
त्याला हे करावं लागेल ना का.
बघा अशी झालर करायची,
हे दोरे आहे ना ते हे काय
हे किती छान आहे ना. हा
ना.
अशी झालर केली का? केली का झालर?
ओके, लय छान आहे, छान वाटायला. नीट बसवा बरं, पाईप वगैरे नीट बसवले का त्याचे? नाही तर महालक्ष्मी
त्याच्यात दिवा लावायला जमणार नाही बरं आतमध्ये.
नाही, बाहेर टेकू ना बाहेर.
बाहेर आतमध्ये काहीच नाही, नुसते राहते ते.
आतमध्ये फक्त साहित्य त्यांचं, महालक्ष्मीचं ताट वगैरे.
अ तुमच्यासारखं नाही चालायला ना.
तिकडल्यासारखं कर रे.
त्याला पाठवते बाहेर.
<laughs>
काय झालं?
तिकडलं बांध,
नाही ना.
ते बांधतंय.
नाही जमलं ना?
तिकडलं.
नाही जमणारच नाही. किती अवघड आहे बा.
मी काय टाकली होती.
नसती त्याला. झालं.
किंमत दाखव ना मग, पैसे देते ना तुला. त्याचे रेट हे दाखव ना, प्राईसचं.
कशाच प्राईस दाखवू?
आणि पाहतो बाई.
हे चिठ्ठी वगैरे काही दिलं असेल ना? काही नाही.
चिठ्ठी नाही बाबा,
मग काय <laughs> काय म्हणून द्यायचे तुला पैसे?
याचे फिटिंगच्या
फिटिंगचे काय घरचे लोकांचे फिटिंगचे पैसे घेते. महाराष्ट्र कोणाचे
वहिनीच्या.
आहे का
द्या.
पैसे?
दान
ओम ओम हे काय म्हणायले? ए पिल्या, हे काय म्हणायले?
दान.
पैसे द्या म्हणायले. ओम कडून घ्या म्हणे. तू बस खाली, तू बस खाली. आता बाई कशी हशी ती ग, हशी बाई. आता बाई झोप झाली का? झोप झाली?
हे डोळं झोपलं.
हं? काय काय खाल्लं तू?
काहीच नाही खाल्लं नाही पिलं.
खाली पाईपाला बांधावं लागतं का ते?
काय तिथं
दूध.
अरे तिथं बांधावं लागतं का?
मग
बरं बाई, तानच ना का 10 मिनिटात रेडी मिळत. सई म्हणती बया मला तर उमदाच आहे ग.
टाकू मावशी फोटो टाकू आपण आता.
ती म्हणती बया काही खरं नाही ग, मला वाटलं <laughs> सोन्या खून मी टाकून मखर टाक.
तर हे बघा किती मस्त आहे बघा, हे मी आणलंय. तर नियोजन चुकलं का काय झालं तुम्ही सांगा. अरे एक ब्लर होत आहे बघ.
चुकलं?
नाही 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 चुकलं कसं? हे बघा खूप छान मंडप आहे आणि थोडं छोटं करतो याला, म्हणजे तुम्हाला पण बघायला भेटेल.
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
बर.
हे बघा किती मस्त लाइटिंग आहे.
घेतो तो, तू एक घे, मी एक
लाइटिंग खरेदी करायला आलतो जरा.
बर हा.
हे बघा, हे काय म्हणते याला? फॉगर धुपन धुपन मारत त्याला काय म्हणते?
बर बर बर. आलो चालूच एक अर्धा एक घंटा झाला.
हा बघ किती भारी आहे बघा, छान छान लाइटिंग आहे मस्त.
हा. टाकतो काय बाबा.
आणि
घ्यायचं का?
हा हा, ऐका ना हा.
हे शॉप काही लांब नाही आहे, आमच्या गावातलं शॉप आहे बघा. एकदम भारी असं डेकोरेशन घेऊन येतात ते.
मार्केटिंग केली म्हणजे डिस्काउंट झाला असेल थोडं.
बर बर बर.
नाही डिस्काउंट ते म्हण पैसे देऊ नका आपल्याला, पैसे मागितले का?
बरं बरं.
नाही बघ.
हा. मग सर
सोन्या, तू एक घेऊन टाक, मी एक घेऊन टाकतो.
हा चालतंय.
कोणतं घ्यायचं सांग?
काय नाही बाबा.
खरंच ना.
तो बघतो यातलं काय नेता येईल आपल्याला चांगलं काय दिसल.
लाईट नका का शिवाय समय आहे इकडं. असं आहे.
बघा किती रिकामा राणी हा पसारा यांनी आणलाय.
सगळं लावायसाठी आणलेले आणि तुम्ही हे नको ते नको म्हणतोय आम्ही नको.
बरं मला सांगा तुम्ही, याला एवढं छान झालर आहे आणि हे काय म्हणतात, हे असं चमकी लटकवली का असे सगळीकडनं इथं वरती लटकावा म्हणते.
कशा वाटायला सांगता हो?
सांगा किती अवघड आहे असं लटकवायला, कसं दिसेल बरं ते?
असं चांगलं वाटायला का?
खरं का? मग असं किती छान दिसायला हे बघा. आता हे खाली हे कसे लावायचे, कुठं लावायचे? एवढं छान असलेलं मग ते खराब होऊन जाईल ना, चांगलं दिसणार नाही ना ते गदगद. तरी यांचे हे मानाचं पान हे जे आणलेलं आहेत ना डेकोरेशनसाठी, हे लावलंय बघा पाठीमागं, एकदम पतलं पतलं दिसतंय का? हा आता हे किती छान दिसतंय तिथं बघा, कसं गजबज दिसतंय सगळं पाठीमागचं नाही का? जाऊ दे, आपल्या गणपती बाप्पाला तर कामी आलं ते. लाईट पण गेली बाबा आमची.
ते डब्यात रिकामं असलं सगळं टाकून टाकतो पटकन.
खूप छान दिसायल्यात मम्मी. साड्या कोणी नेसल्या?
आई ना.
ए, ते ब्लाऊज आहे इकडलं.
खूप छान आल्यात बरं का, खूप छान आलं, खूप छान आवडलं मला तुम्ही सजावट केलेली.
आई आले ना.
पण सजावट कोणती आवडली नव्हती, हे तुम्ही कुठं पण लटकू लागले नाही माझा असं काही पण, ते आवडलं नव्हतं मला. आता हे पण पडलंय आणि ओरडून ओरडून आमचं बाळ झोपी गेलंय. आली लाईट, आली लाईट आली. बघा आता इकडे स्पीकर लावलेलं पाठीमागं. लाईट गेली नाही बाई, ते इन्व्हर्टरवर आहे इकडं लाईट, तर इकडे चालू बंद करावा लागतो तो खटका. प्रत्येक वेळेस लाईट आली ना आणि गेली की हे असं लाईट चालू बंद होईल बघा. कारण की हे 2 in 1 button केलेलं आहे, या बोर्डाला एक आणि या बोर्डाला एक. आता बघा हे बंद केलं की लाईट चालू होतो, झाला लाईट चालू. <laughs> हे चालू केलं की लाईट बंद होतो. <laughs> किती अवघड आहे नाही का. आणि इकडं पण तसंच आहे, इथं हे बंद केलं तर लाईट बंद होईल. <laughs> काय सिस्टम करून दिलं आणि काय नाही करणाऱ्यांनी. तर काय करायला अजून आता झालं ना. आधी यांना म्हणलं मी एवढी मोठी जागा रिकामी ठेवू नका समोर, आता इथं काय ठेवतील खरंच सांगा बरं तुम्ही.
अजून राहिलं ना राशी करायचं.
राशी राहिलं, फराईत राहिलं, आणि वरती काही लटकू नका त्या मंडपला.
नाही, ते म्हणल्याशिवाय काहीच करायचं नाही.
हा काय
ते म्हणल्याशिवाय काहीच नाही लागत.
जेवू घाला बाबा त्यांना, चहा पाणी करा.
आता चहा पाणी पाणी करायचं,
बर
ए,
चहा पाणी करायचं.
नागिनची पान आहे ना.
काय
नागिनीची पान.
कशाच पानं बाई?
मोठी सामान काय नागिनीची पान
काय असतंय
म्हणजे पानं खायचे घटात आपण घटात.
खायचे पानं का ते? हा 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 आणू ना. बघा मासूम चेहरा कसा झोपी गेला.
अरे
किती किरकिर किरकिर केली ना आत्ताशी.
त्याने कंदार त्याला आपल्या डोकं खराब होऊन त्याला कंदारच्या मोठाला.
तर चला आता बाकी भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. आता हे बघा काय झालं, कोण आराम चाळे करायला? हा हे बघा, यांनी सगळी रांगोळी मोडून टाकली.
हे बघा रांगोळी मोडेल.
एवढी छान रांगोळी काढली होती बघा, बरोबर अशी मिटून लगेच टाकली.
पिल्ले पिल्ले
काय ओय
बरोबर आहे. मग ते लोकांच्या दारात सोडत नाही, आपल्याकडे सोडणार.
हो. तर आता आम्हाला आरती पण घ्यायची आहे आणि फायनली आमचं जे डेकोरेशन आहे ते सगळं पूर्ण झालेलं आहे. महालक्ष्मी बसवणं झालेलं आहे. तर बघून घ्या, एकदम मस्त असं सगळं काही दिसत आहे. आणि काही चुकलं हुकलं असेल तर आता मला काही माहिती नाही.
सकाळी केला होता मी, सकाळी
हे बघा या पद्धतीने हे पण खूप छान आणले याला.
तर असं काही डेकोरेशन आमचं सगळं काही पूर्ण झालं आता आणि याचं चालू आहे.
पिल्लू चला आरती.
हे काय करायचं?
आयुष्यमान फुलं नाही ठेवलं.
आरती करायची आहे ना?
जय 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 बाप्पा, जय बाप्पा करायचा.
कर जय बाप्पा कर कर.
चला पिल्लू,
आपण म्हणलं ना मग नाही टाळ्या वाजवत ते. वाजव, चल बाय, जय बाप्पा कर.
पिल्लू जय बाप्पा कर, जय बाप्पा
इथं इथं कर, चल लवकर कर, लवकर.
कर, कर लवकर. ओमडू, ए ओम, ए ओम,
चला आता आम्ही आरती वगैरे करून घेतो आणि तुम्हाला थेट भेटतो मी आता डायरेक्ट पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये.
फुलं घे.
तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. अजून पण सबस्क्राईब केलं नसेल, काही नवीन असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. Bye bye.
ए ओम.